दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात ठाण्यातच भाजपचे नवी मुंबईतील मंत्री गणेश नाईक यांनी शड्डू ठोकला आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून एकनाथ शिंदे यांच्या समोर आव्हान निर्माण केले जात आहे. ठाण्यात जनता दरबार घेणारे गणेश नाईक यांनी पुन्हा एकदा शिवसेना शिंदे गटाला डिवचले आहे. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बंड केल्यानंतर त्यांना ठाण्यातून मोठा प्रतिसाद मिळाला. जवळपास सगळेच नगरसेवक, पदाधिकाऱ्यांनी ठाकरेंचे शिवबंधन तोडत एकनाथ शिंदेंना साथ दिली. एक संघ शिवसेना असताना देखील ठाणे महापालिकेवर सेनेची सत्ता होती. मात्र आता ठाणे महापालिका काबीज करण्यासाठी भाजपने कंबर कसली आहे. गणेश नाईक यांच्या माध्यमातून भाजप ठाणे महापालिका निवडणुकीची समीकरणे तयार करत आहे, तर दुसरीकडे भाजपचे आमदार संजय केळकर यांनी पक्षात इनकमिंग सुरू केले असून ठाकरे गट आणि इतर पक्षातील माजी नगरसेवक नेत्यांचा पक्षप्रवेश सुरू केला आहे. त्यामुळे ठाणे महापालिका निवडणुकीत भाजप पूर्ण तयारीनिशी उतरणार असल्याचे चित्र आहे. ठाण्यात आलेले राज्याचे मंत्री गणेश नाईक यांनी आपल्या जनता दरबारात पुन्हा सूचक वक्तव्य केले. गणेश नाईक यांनी म्हटले की नवी मुंबई, उल्हासनगर, कल्याण-डोंबिवली, मीरा भाईंदर महापालिकेवर मीच महापौर बसवले होते. आम्ही या ठिकाणी जनसामान्यांच्या कोंडलेल्या भावनांना वाट करून द्यायला आम्ही आलोय. गणेश नाईक यांच्या या वक्तव्यानंतर आगामी ठाणे जिल्हा पालिका निवडणुकीत महायुतीचे समीकरण काय असणार याचे संकेत गणेश नाईक यांनी दिले असल्याचे म्हटले जात आहे. आता गणेश नाईकांच्या वक्तव्यावरून ठाण्यात नाईक विरुद्ध शिंदे पुन्हा वाद उफाळून येण्याची शक्यता आहे. लोकशक्ती लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.